नमस्कार मंडळी, वात्सल्य या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे मनापासून स्वागत आहे. गोकुळ अष्टमी विशेष श्रीकृष्णाची सुंदर अशी गवळण आपण ऐकणार आहोत. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ आवडल्यास तो जास्तीत जास्त लोकांना शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर शेजारील बेल आयकॉन प्रेस करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
मोत्याची चुंबळ डोईवर पाण्याचा घडा ग, मोत्याची चुंबळ डोईवर पाण्याचा घडा ग, नंदाच्या पोराने हळूच मारलाय खडा ग, नंदाच्या पोराने हळूच मारलाय खडा ग, मोत्याची चुंबळ डोईवर पाण्याचा घडा ग, मोत्याची चुंबळ डोईवर पाण्याचा घडा ग, नंदाच्या पोराने हळूच मारलाय खडा ग, नंदाच्या पोराने हळूच मारलाय खडा ग, नंदाच्या पोराने हळूच मारलाय खडा ग. घागर घेऊन पाणी अशी जाता, रस्त्यात कान्हा उभा होता, रस्त्यात कान्हा उभा होता. घागर घेऊन पाणी अशी जाता, रस्त्यात कान्हा उभा होता, रस्त्यात कान्हा उभा होता. डोईचा फोडला हो, डोईचा फोडला माझा याने घडा ग, डोईचा फोडला माझा याने घडा ग, नंदाच्या पोराने हळूच मारलाय खडा ग, नंदाच्या पोराने हळूच मारलाय खडा ग, मोत्याची चुंबळ डोईवर पाण्याचा घडा ग, मोत्याची चुंबळ डोईवर पाण्याचा घडा ग, नंदाच्या पोराने हळूच मारलाय खडा ग, नंदाच्या पोराने हळूच मारलाय खडा ग, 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 मोत्याची चुंबळ डोईवर पाण्याचा घडा ग, नंदाच्या पोराने हळूच मारलाय खडा ग, नंदाच्या पोराने हळूच मारलाय खडा ग. दही दूध घेऊन मथुरेशी जाता, रस्त्यात कान्हा उभा होता, हो रस्त्यात कान्हा उभा होता. दही दूध घेऊन मथुरेशी जाता, रस्त्यात कान्हा उभा होता, रस्त्यात कान्हा उभा होता. याने सांडवलं सांडवलं माझं दही ग, याने सांडवलं सांडवलं माझं दही ग, नंदाच्या पोराने हळूच मारलाय खडा ग, नंदाच्या पोराने हळूच मारलाय खडा ग, नंदाच्या पोराने हळूच मारलाय खडा ग, हळूच मारलाय खडा ग, हळूच मारलाय खडा ग, हळूच मारलाय खडा ग, हळूच मारलाय खडा ग. नंदाच्या पोराने मोत्याची चुंबळ डोईवर पाण्याचा घडा ग. मोत्याची चुंबळ डोईवर पाण्याचा घडा ग. नंदाच्या पोराने हळूच मारलाय खडा ग. नंदाच्या पोराने हळूच मारलाय खडा ग. एका जनार्दनी पूर्ण कृपेने नंदाच्या गवळणी अडविल्या याने. एका जनार्दनी पूर्ण कृपेने नंदाच्या गवळणी अडविल्या याने. हो नंदाच्या गवळणी अडविल्या याने. नंदाच्या पोराला सांगू मी बाई काय ग. नंदाच्या पोराला सांगू मी बाई काय ग. नंदाच्या पोराने हळूच मारलाय खडा ग. नंदाच्या पोराने हळूच मारलाय खडा ग. नंदाच्या पोराने हळूच मारलाय खडा ग. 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 मोत्याची चुंबळ डोईवर पाण्याचा घडा ग. मोत्याची चुंबळ डोईवर पाण्याचा घडा ग. नंदाच्या पोराने हळूच मारलाय खडा ग. नंदाच्या पोराने हळूच मारलाय खडा ग. नंदाच्या पोराने हळूच मारलाय खडा ग. धन्यवाद.